sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड येथील शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नंदकुमार घाटे यांच्या देवगड येथील कार्यालयात पदाधिकारी, कार्यकर्ते व युवासेना जिल्हाप्रमुख Sushant Naik यांच्यासमवेत पदाधिकाऱ्यांमध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी युवासेना जिल्हाप्रमुख Sushant Naik यांच्याशी साधलेला संवाद.
कणकवली विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर हे निवडणूक रिंगणात आहेत आणि त्या अनुषंगाने कणकवली, वैभववाडी आणि देवगड या तीनही तालुक्यात प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण संपर्क साधणार आहोत अ, युवा सेना जिल्हा अ, प्रमुख Sushant Naik. नाईक साहेब, एकंदरीत कणकवली, वैभववाडी आणि देवगड या तिन्ही तालुक्यातील प्रचार यंत्रणा आणि नागरिकांचा, मतदारांचा मिळणारा प्रतिसाद कशा पद्धतीचा आहे, काय सांगाल आपण?
अ, नागरिकांचा संदेश पारकर हे सर्वश्रुत उमेदवार आहेत. अ, ज्या दिवशी उद्धव साहेबांनी अ, संदेशभाई पारकर यांना उमेदवारी डिक्लेअर केली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सर्व कार्यकर्ते, सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, शिवसैनिक हे कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जनतेतून मिळत आहे. तुम्ही बघत असाल तर प्रत्येक ठिकाणी ज्या दिव-, ज्या ठिकाणी संदेश पारकर जातील किंवा आम्ही जाऊ त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. खूप चांगला प्रतिसाद मिळून संदेश पारकर हे निवडून येतील असा लोकांचा पण विश्वास आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचाही विश्वास ठाम आहे की वीस तारीखचं मतदान होऊन तेवीस तारीखचा गुलाल, अ, महाविकास आघाडीच्या माध्यमातून उधळला जाईल. खरं म्हणजे उद्धव साहेबांना सुद्धा मुख्यमंत्री म्हणून कोकणवासियांना बघायचं आहे आणि त्या दिवशीच ते येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी इथल्या भस्मासुराचा म्हणजे भस्मासुराचा म्हणजे या भस-, दहशतवादी भस-, भस्मासुराचा, भ्रष्टाचारी भस्मासुराचा, अ, नाश करायचा आहे असं ह्या पद्धतीचं वक्तव्य ते ह्या ठिकाणी करून गेले आहेत आणि कोकणवासीय त्या गोष्टीला आतुरता धरून बघत आहेत की या भस्मासुराचा, भ्रष्टाचारी आणि दहशतवादी गुंडगिरी भस्मासुराचा नाश होईल.
या मतदारसंघात महाविकास आघाडीचे घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष यांचं मनोमिलन होऊन एकत्रित प्रचार यंत्रणा राबवली जात आहे का?
शंभर टक्के मनोमिलन झालेलं आहे. नंदुशेठ घाटे असतील, इथले किरण टेंबुलकर असतील, त्यानंतर कुलकर्णी असतील आणि महाविकास आघाडीचे सर्वच कार्यकर्ते असतील आणि आमचे कार्यकर्ते एक म-, हे गेले पंधरा दिवस या महाविकास आघाडीच्या माध्यमातून खूप चा-, चांगल्या प्रकारची प्र-, प्रचार यंत्रणा राबवत आहेत आणि आजच आम्ही आता परत नंदुशेठ घाटे यांच्या ऑफिसमध्ये आहोत आणि चांगल्या प्रकारचं, अ, प्रतिसाद महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडनं खरं म्हणजे ऐकायला मिळतोय. आमचे गावागावातले कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे एकत्र प्रचार करत आहेत आणि एकत्र प्रचार करून चांगल्या प्रकारचा रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला तेवीस तारीखला बघायला मिळेल.
माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या तीन ठिकाणी सभा झाल्या आणि त्या सभेला मिळालेला प्रतिसाद आणि मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उत्साह याबद्दल आपण काय सांगाल?
खरं म्हणजे तुम्ही बघितलं तर तिन्ही ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघातली जनमानसातली माणसं त्या ठिकाणी, जनसमुदाय त्या ठिकाणी होता आणि प्रत्येक ठिकाणी तेवढीच गर्दी, तेवढीच रिस्पॉन्स हा उद्धव साहेबांना बघायला मिळाला. आणि बघण्यासाठी आणि उद्धव साहेब ह्या ह्यानंतरचे मुख्यमंत्री असतील ह्या हेतूने ही इथली कोकणवासी जनता वाट बघते, आतुरतेने वाट बघते आणि त्या ठिकाणी मिळणारा प्रसाद प्रतिसाद हा कोणापासून लपून राहिलेला नाही. तो त्या चांगल्या ठिकाणचा प्रतिसाद आणि उद्धव साहेबांचं जे संभाषण होतं जे कोकणवासियांबद्दल, कोकणवासियां कोकणवासियांसाठी ते संभाषण तुम्ही ऐकलं असाल तर चांगल्या प्रकारचा एक महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या कोकणाचा विकास कसा होईल आणि कोकणातली बेजो बेरोजगारी कशी दूर होईल आणि चांगल्या प्रकारचे व्यवसाय, पर्यटन कसं वाढेल या ठिकाणी त्यांनी आपल्या दिलेलं होतं. कोकणाचं नातं एक शिवसेनेबरोबर सर्वश्रुत आहेच, म्हणजे एक कोकणाचं नातं शिवसेनेबरोबर आहे, शिवसेनेचं नातं हे कोकणाबरोबर आहे. त्यामुळे कोकणवासीय शिवसेनेला साथ देतील हा विश्वास त्या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे त्या संभाषणातून आपल्या सांगून गेले.
रविवारी कणकवली विधानसभा मतदारसंघातील उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ युवा नेतृत्व आदित्यजी ठाकरे यांचं सभेचं आयोजन देवगड येथे केलं आहे. त्या नियोजनाविषयी आणि एकंदर त्या प्रतिसादाविषयी आपण काय सांगाल?
खरं म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे या ठिकाणी येऊन गेलेत, काल सुषमा अंधारे मॅडम सुद्धा या वैभववाडी या ठिकाणी येऊन गेलेत आणि उद्या आदित्य साहेब आमचे युवा सेना प्रमुख महाराष्ट्र राज्य या ठिकाणी येणार आहेत आणि आणि त्यांच्यासाठी लोक खरोखरच देवगडवासीय त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळेल. या ठिकाणी उद्या साडेतीन तीन साडेतीनच्या दरम्यान ते देवगडमध्ये येतील. सारस्वत बँकेचे जे समोरचं मैदान आहे त्या ठिकाणी देवगडमध्ये त्यांची सभा भरेल आणि चांगल्या प्रकारची सभा या ठिकाणी भरणार ही आम्हाला खात्री आहे. आणि देवगडवासीय खरोखरच आदित्य साहेबांची वाट बघतायत आणि आम्ही सुद्धा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा त्यांची वाट बघतोय. खरं म्हणजे खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जसाच उद्धव साहेबांना प्रतिसाद मिळाला त्याच प्रकारचा प्रतिसाद आदित्य साहेबांना मिळेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि मी परत एकदा सांगतो, आठवण करून देतो विरोधकांना, काही विरोधक नारायणाने बोलले होते की रस्त्यावरनं जाऊन दाखवा, कारण ठाकरे साहेब येत आहेत आणि आजही रस्त्यावरनंच ते या ठिकाणी देवगडमध्ये येणार आहेत. त्यामुळे परत एकदा आठवण करून देतो, काय अडवायचं ते अडवून दाखवा.
एकंदरीत पाहता या ठिकाणी कणकवली विधानसभा मतदारसंघात मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांना मिळत असून माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे आणि त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे यांच्या सभांचे नियोजन देखील करण्यात आलं असून देवगड येथील होणाऱ्या उद्धव रविवारी होणाऱ्या आदित्य ठाकरे यांच्या सभेला तसाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. एकंदरीत या तीनही तालुक्यातील विधानसभा मतदारसंघात एकंदर उत्स्फूर्तपणे मतदारांचा पाठिंबा मिळत असून येत्या वीस तारीखला मतदानातून ते सिद्ध होईल आणि तेवीस तारीखला विजयाचा गुलाल आपण निश्चितपणे उधळणार आहोत, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख Sushant Naik यांनी व्यक्त केली आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.